आता कर्जमाफीनंतर गुलाब, मला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील, पण गुलाबराव घरी आहे आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला ठेचा आणि भाकर घेऊन येणार आहोत.
This video is sponsored by Dadaji Hardware.
आता मला अधिक जावं लागतं समोर चाळीसगावला. गावात यापर्यंत मी आलेलो आहे. गाव शेतकऱ्याचं आहे, मजुराचं आहे, ते कोणत्या पार्टीचं नसतं, नेत्याचं नसतं, ते माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे. त्याच्यानं इथपर्यंत आलो. आणि गुलाबरावची आमची काही दुश्मनी नाही आहे. किसान के लिए लढना पडेगा गुलाबराव को.
गुलाबरावांच्या घरी जातायत का त्यांच्या गावामध्ये आलाय तुम्ही आता?
आता गावापर्यंत आलो ना, गावात आलोय. आता चाळीसगावला माझी सभा आहे, पाच वाजताची सभा होती, मला दीड घंटे लागते. कर्जमाफी झाली का ठेचान भाकर घेईन आणि गुलाबरावला खाऊ घालत.
ठेचा भाकर आणि घेईल आणि गुलाबरावांना खाऊ घालेल. गुलाबरावांनी तुम्हाला चॅलेंज देखील केलं होतं की माझ्या गावात तर येऊन दाखव.
घरी जात नाही
आलो ना तर मग तर कुठं काय गावातच आहे ना गुलाबरावच्या.
हम्म.
हा प्रश्न नाही नाही, कर्जमाफीनंतर मी घेऊन येतो ना ठेचा भाकर
मग आता काय गुलाबरावांची भेट वगैरे घेणार तुम्ही?
पण आता आता या आरती
विदर्भातला.
नाही, मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचासुद्धा केला होता. कारण की एक वेळेस ते ज्यावेळेस माझ्या आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते, त्यांना घर पण माहिती होतं. इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असतं की कर्जा कळण्याची भाकरी ठेचा खा, नंतर आम्ही कर्जमा कर्जमाफीचा जो तुमचा विषय आहे सरकार विचाराधीन आहे, ते करेल.
ते म्हणे आज गुलाब भाऊ मित्र आहेत आमचे, आज मित्र म्हणून नाही तर शेतकरी पुत्र म्हणून मी गावाच्या वेशीवरती आलो होतो, शेतकऱ्यांना भेटलो आणि
ते माझेही मित्र आहेत, माझे आणि त्यांचं मी पहिलेपासून सांगितलं की दोघांचा स्वभाव हा आंदोलन हा आमचा मूळ पाया आहे. पण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं की आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून, त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात. त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा.